श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय 10. ओम श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य, म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम, करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार, आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार, स्वामी समर्थ असती पै. हावेरी हाक ग्रामी, यजुर्वेदी गृहस्थाश्रमी, बाळप्पा नामे द्विज कोणी, राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती, अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करीती, जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले, संसारात उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयाची. लटिक अवघा संसार, यामाजी नाही सार. परलोकी दारापुत्र, कोणी न येते कामाती. इहलोकी जे जे करावे, परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे, सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळप्पाचे मनात यापरी विचार येत, सदा उद्विग्न चित्त, व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती, तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती, कोठे आता भेटेल? हाची विचार रात्रंदिन, चित्ताचे न होय समाधान. तयाप्रती सुस्वप्न, तीन रात्री एक पडे. पंचपक्वान्ने सुवर्णताटी, भरुनी आपणा पुढे येती. पाहुनिया ऐशी गोष्टी, उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर, विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी, ऐसे सांगुनी सर्वत्रासी, निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले, मुरगुड ग्राम प्रख्यात, तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार, लोका दाविले चमत्कार, तयाचा महिमा अपार, वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता, चिदंबर दीक्षितांची कथा, आठविली ते वर्णिता, सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून, जन निघती घराहून, परी मार्गी लागल्या पुण्यस्थान, स्नान करी दान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र. पंथ क्रमिता मी किंकर, मार्गी लागले अतिपवित्र, चिदंबर पुण्यस्थान, तयाचे घेऊनी दर्शन, पुढे करावे मार्गक्रमण, श्रोती होऊनी सावधान. श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित, वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत, ईश्वरभक्त तैसाची. जयाची ख्याती सर्वत्र, विद्याधनाचे माहेर, अलिप्तपणे संसार, करोनी काळ क्रमिताती. परी तया नाही संतती, म्हणोनिया उद्विग्न चित्ती, मग शिवआराधना करीती, कामना चित्ती धरोनी. 12 वर्षे अनुष्ठान, केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन, वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून, संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन, भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी, आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतीसी, तेही चित्ती तोषली. तियेसी झाले गर्भधारण, आनंदले उभयंतांचे मन, जो साक्षात उमारमण, तिच्या पदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी, इच्छामात्रे घडी मोडी, तो परमात्मा त्रिपुरारी, गर्भवास भोगीत.
नवमास भरता पूर्ण, कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदून, संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिमान, ठेविले तया लागून. शुक्लपक्षीय शशिसमान, बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला, करू लागला बाललीला. पाहुनी जननी जनकाला, कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन, वेदशास्त्री झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण, काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी, व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी, पूजेलागी आणले. मृत्तिकेचा गज करोनी, पूजा करिता यजमान. यथाविधी सर्व पूजन, दीक्षित त्यासी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता, गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता, विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसी कृती, पाहुनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती, सर्वत्र ख्याती पसरली. ऐशा लीला अपार, दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर, जगदुद्धारासाठी अवतरले. असो पुढे प्रौढपणी, यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवुनी, द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी, ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी, दीक्षितांसी समजले. जले भरले होते घट, तयासी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त, आश्चर्य करिता सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी, पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी, दर्शनात पातले. अन्यायाने राज्य करीत, दुसऱ्याचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त, दाद त्याची लागेना. तयांनी हे ऐकून, मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून, दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत, कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित, ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला, त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती, तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती, त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर, जाईल राज्य लक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार, निरोप तुज दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले, रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले, परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी, दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्याते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी, आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढविण्याची कामगिरी, आम्हाकडे तै होती.
लीला विग्रही श्री स्वामी जयाचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी असतील नवस नसेची. महासिद्ध दीक्षित त्याचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. अमृतासमान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोतेहो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनाची माऊली अक्कलकोटी प्रगटली सदा कृपेची सावली आम्हावरी करी ते. मागणे हेची स्वामीप्रती दृढ इच्छा माझे चित्ती शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णुवरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिशोत प्रेमळ भक्त दशमोऽध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.